आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.
सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय सियाराम, जय जय सियाराम, जय जय सियाराम. भारत माता की वंदे वंदे वंदे. हिंदू मुलगी हिंदू म्हणून
प्रभू सियावर रामचंद्र की जय. जय सियाराम.
आज ही वेळ एका कुटुंबावर आलेली आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते. मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हायचंय.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आलेल्या सर्व तमाम हिंदू बांधवांचं हिंदू बांधवांचं सकल हिंदू समाज संगमनेर तालुका.
भारत माता की, भारत माता की. लव जिहाद कायदा, लव जिहाद कायदा.
सगळ्यांनी सगळ्यांनी इथं बसून घ्यायचं, सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचं. पहिले महिलांना जागा करायची स्टेजच्या उजव्या बाजूला, सगळ्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला महिलांसाठी जागा करायची आहे. जय जय सियाराम, भारत माता की वंदे वंदे. सगळ्यांनी दोन्ही हात वर करून महिला जायचं. हिंदू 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 एकतेचा, हिंदू एकतेचा.
चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.